माझं पुस्तक दहावीच्या अभ्यासक्रमाला कर्नाटकात आहे, पण महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. सोन्यासारखी माणसं या मातीत गेले, परत नव्याने उगवले, म्हणून तर महाराष्ट्र उभा आहे. आणि आम्ही हरून चालेल, आम्ही थकून चालेल. माझं पुस्तक दहावीच्या अभ्यासक्रमाला कर्नाटकात आहे, पण महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. सोन्यासारखी माणसं या मातीत गेले, परत नव्याने उगवले, म्हणून तर महाराष्ट्र उभा आहे. आणि आम्ही हरून चालेल, आम्ही थकून चालेल.